नमस्कार, मी अमोल शिवाजी पांढरे, श्री खंडोबा रोपवाटिका, भोसेफाटा. आम्ही आत्ता आलो आहे तुंग येथे Ardour Seedsचे डेमो प्लॉट पाहण्यासाठी. सध्या आम्ही मिरचीचे विविध प्रकार पाहिले. आम्हाला योग्य वाटला तो वाण म्हणजे हा black99. सध्या black99चे आम्ही रोपे टाकतोय व सध्याची रोपांची परिस्थिती बघता अशा ह्या टेम्परेचरला आज 32 ते 33 टेम्परेचरला कुठेही थ्रिप्सचं पान नाही. सध्या शेतकऱ्यांनी हा वाण योग्य आहे म्हणून लावावा. सेटिंग, फुलधारणा, मिरचीची साईज ही बघा. मिरची साईज आता यात डेमो प्लॉटसाठी तोडलेल्या आहेत मिरच्या आणि सध्या एक मिरची आहे. ही मिरचीची साईज बघा. ही कवळी आहे तरी पण एवढी लांब आहे. आज सगळे यांचे डेमो प्लॉट पाहिले, सगळे व्हरायटी जबरदस्त आहेत. कलिंगड, टॅमॅटो, झेंडू, मिरची, कारली, दोडका, खरबूज याची रोपे लागल्यास आमच्याशी संपर्क साधा. Mobile number 9421356540.